हम सब एक है. हमारी ताकत हमारी
शासनाच्या विविध विभागामध्ये विविध पदावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांची संघटना आहे. ह्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर ठेंग साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साहेबांचं मी आपल्या संघटनेच्या वतीनं टाळ्या वाजवून आपण सर्व स्वागत करू. तसेच मी ठेंग साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आणि विशेष म्हणजे साहेब त्यांच्या संघटनेच्या लेटर हेडवर आपल्याला पाठिंबा लिखित स्वरूपात दर्शवत आहे.
तलाठी संवर्ग संवर्गाच्या प्रस्थापित अन्यायकारक बदलीबाबत तसेच तलाठी व मंडळाधिकाऱ्याचे प्रल प्रलंबित प्रश्न विषयक मागण्याबाबत जे आंदोलन चालू आहे, ते आंदोलनात आमची जी विशेष बाब म्हणून शासनमान्य संघटना आहे, शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना, छत्तीस जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेली संघटना, माजी सैनिकांच्या को कोणत्याही अडीअडचणी असो आणि इतर जे विविध विभागांमध्ये लागलेली जे पुनर्नियुक्त माजी सैनिक आहे त्यांच्यावर अन्याय होऊ नये, त्यामुळे ही संघटना कार्यरत पूर्ण महाराष्ट्रभर कार्यरत आहे. तसेच आज आपल्या चिखलीमध्ये जो या अन्यायकारक जे काम चाललेलं आहे तलाठी संवर्गावर, त्यांचे तात्काळ थांबण्यात यावं व त्यांच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या त्वरित मान्य करून शासनाने जे शेतकऱ्यांची गैरसोय होत आहे यांची दखल घेऊन तात्काळ त्यांच्या मा मागण्या मान्य कराव्यात, अशी मी शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य शाखा बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने विनंती करतो.